नमस्कार. जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय खुल्या काव्यलेखन स्पर्धेसाठी मी सौ स्वाती रामचंद्र कोरे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अक्षय विचारांची तृतीया. महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या कवितेस सुरुवात करत आहे. बा बसवेश्वरा तव विचारांचे करावे स्मरण, बा बसवेश्वरा तव विचारांचे करावे स्मरण, त्यावरी व्हावे नित्य मनन चिंतन, सदोदित करावे या विचारांचे आचरण, तेव्हा कुठे सुटतील आजच्या समाजाचे प्रश्न गहन, तेव्हा कुठे सुटतील आजच्या समाजाचे प्रश्न गहन. परमात्मा एक एकेश्वरवादाचा केला स्वीकार, अनिष्ट चालीरीती कर्मकांडांचा केला धिक्कार, जातीभेदाच्या दरीवर शाब्दिक केलेत प्रहार, समाजास दिशा देण्यास खरंच गरजेचे होते हे वार, समाजास दिशा देण्यास खरंच गरजेचे होते हे वार. कुडलसंगम स्थानी बारा वर्षे निवास, जात, धर्म, तत्वज्ञान, धार्मिक ग्रंथांचा केला अभ्यास, अनुभव मंडपाची निर्मिती कल्पनाही खास, सकल समाजास एकत्र आणण्याचाच हा ध्यास. स्त्री असते सर्वश्रेष्ठ, नका जखडू तीस बंधनास, स्त्री असते सर्वश्रेष्ठ, नका जखडू तिला बंधनास, बाराव्या शतकात दिली प्रेरणा आंतरजातीय विवाहास. श्रम प्रतिष्ठा कर्मसिद्धांत याहून न काही मोठे, कोणत्या शब्दात वर्णावे या बहुमोल वचनास. शिव एक प्रमाण मानून लिंगायत धर्म केली स्थापना, शुद्ध निर्मळ विचारांची न करावी कोणी वल्गना. मुक्तीचा मार्ग म्हणजेच भक्तीचा मार्ग, मुक्तीचा मार्ग म्हणजेच भक्तीचा मार्ग, लीन व्हावे गुरुठाई करावी आराधना, लीन व्हावे गुरुठाई करावी आराधना. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीया, शुभदिनी व्हावे अक्षय विचारांचे पूजन. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीया, शुभदिनी व्हावे अक्षय विचारांचे पूजन. प्रचार प्रसार आणि आचरणात न राहील उणीव, प्रचार प्रसार आणि आचरणात न राहील उणीव, बसवचरणाशी समर्पित हे जीवन, बसवचरणाशी समर्पित हे जीवन. धन्यवाद.